देणार म्हणजे सरस्वती
जेव्हा शेतकऱ्यांनी कड्यावर मूल धरले, अरे बाबा आधी दादा म्हणतो शिकलेलं कार्य सिद्ध असतंय.
धरली. हा चितल्या कार्य सिद्ध असतो.
अरे कीर्तन झालं त्या ठिकाणी सुद्धा
त्यात सुद्धा म्हणजे हा गण, त्यात सुद्धा म्हणजे हा गण,
काय म्हणला किंवा अभंग लावला त्या ठिकाणी
त्यात सुद्धा म्हणजे हा गण.
का हो म्हणले वाघोबा किंवा वाघ्या मुरळीचा कार्यक्रम चालू झाला त्या ठिकाणी म्हणले
हा हा त्यात तो बस बस हा गण म्हणले, जाणारा गण म्हणले.
तुझ्या तोंडात म्हणले मन की तिथे सुद्धा हा गण म्हणून
अरे तिथे गाणारा गण आला म्हणले.
तिथं गाणारा गण आला बाई असू दे तुमच्या मड्याप्रमाणे.
हा म्हणण्याप्रमाणे म्हणावं.
हो काय?
हा
आय कैलाशी राहणार शिवचंद्र मोरया,
कैलास राहणार शिवचंद्र मोरया,
भलिंद्र म्हाता श्रीमुगठी जळाले,
इंद्र माता श्री मुकुटी जळाली,
तारुण सिंधू बाबा दुःखारी हा,
तरुण सिंधू भव दुःखारी हाय,
तुझ्या भीन शंभो मज कोण तारी,
तुझ्या वीण शंभो मज कोण तारी,
नदीच्या किनारी बसविले मोरेश्वर गाव हा,
नदीच्या किनारी बसलेले मोरेश्वर गाव हाय,
उठा चला रे भक्तानो श्री मल्हार देव पाहू,
उठा चला रे भक्तानो श्री मल्हार देव पाहू,
मल्हार देव पाहता पाहता होईल पाप भंग हा,
मल्हार देव पाहता पाहता होईल पाप भंग
एवढा माझा निरोप श्री मार्तंड भैरवाशी सांगा.
एवढा माझा निरोप श्री मार्तंड भैरवासी सांगा.
बोल शिव पार्वती हरा बोलाई राधा बोल काळ भैरीनाथाचे बोल माझ्या काळीत बोल शिवमल्हारीचा बोल गडबडाड महाराज की. आज म्या गणन बिला मल्हारीच्या माळसा बानुला. आज मी गणन बिला मल्हारीच्या माळसा बानुला.
आज मी गणन मिला मल्हारीच्या माळसा. आज मी गणन मिला मल्हारीच्या माळसा.
आज मी गणन बिला मल्हारीच्या माळसा बानुला. आज मी गणन बिला मल्हारीच्या माळसा बानुला.
आज मी गणन मिला मल्हारीच्या माळसा. आज मी गणन मिला मल्हारीच्या माळसा.
तुझ्या गणाची आवड मजला, तुझ्या गणाची आवड मजला लागतो चरणाला. तुझ्या गणाची आवड मजला, तुझ्या गणाची आवड मजला लागतो चरणाला.
अरे कुणी बोली हवसाला नारदाच्या बिना कुणी पाहिला. अरे कुणी बोली हवसाला नारदाच्या बिना कुणी पाहिला. काळा मृदुंगाचा आवाज सुटला, काळा मृदुंगाचा आवाज सुटला, कानी माझ्या काळा मृदुंगाचा आवाज सुटला, काळा मृदुंगाचा आवाज सुटला, कानी माझ्या. अरे कुणी बोले हौसाला चला जाऊ जेजुरी द्वाराला. कुणी बोले हौसाला चला जाऊ जेजुरी. शंकर माझी कवीची चाल, शंकर माझी कवीची चाल, शंकर माझी कवीची चाल, शंकर माझी कवीची चाल, सदा आवाज कसा आला मल्हारीच्या कोणाचा बिनी आला मल्हारीच्या. का म्हणे वाघोबा?
हा
अरे बाबा हा झाला मले गण.
हा गण झाला म्हणजे
अव गणाच्या पाठीमाग.
बाकी कसं वळवळ करतोय, केव्हा झोपायला जाईल, केव्हा झोपायला जाईल, ग ग गवळ ना.
अरे बाबा आता शिका आता आई तर आई अंबाबाईचा खंडोबाचं जागरण म्हणत.
हा
आता इथं गवळणीचा संबंध आहे का?
असं कुठे झालंय का
का म्हणे वाघोबा? अरे बाबा गवळण कुठं चालते कुठं नाही तुम्हाला ह्याच्यातली माहिती.
आम्हाला?
हा
कुठं नाही सांगायसाठी सेपरेट माणूस चाललाय का आपण?
कशाला?
माहिती सांगायला पार्टीत.
हो काय, काढा त्यांना बाहेर.
हो,
मग
काय कोंडून ठेवला काय कोंबडा?
काय म्हणले वाघोबा?
हा
अरे गवळण कुठं चालती कुठं नाही सांगून द्या बरं.
सांगा बरं वाघोबा.
गवळण लगे लगे सांगायचं का उद्या आता दिवसा सांगायचं?
हा अरे बाबा तुम्ही सांग म्हणलं तुम्हाला.
लगेच सांगायचं.
हो सांगा ना.
थोडं ताटूक मुटूक दम काढायची.
हा हा सांगा ना कुठं चाल.
लगेच लगे लगेच सांगायचं.
हो
गवळण चालते गवतावर.
जा तुझ्या आईला पिऊन ये.
माझ्या आईने नऊ महिने नऊ दिवस उगं वागवलं काय फरक तुटकुळ्या तोंडाच्या लांब तोंड्या.
ला काय येऊ नको येऊ नको मला तर कुठला डबा शिरू
तूच म्हणला की मागच्या डब्यात बसून ये.
ला काही गिरणातला बाजार दिसतोय.
हा दिसतोय तसं.
ऊसतोडीचा
वाघोबा आव ह्यांना येत जात घेत का
हा
येतं की आमुष्या पौर्णिमेला तुमचं बघायचं का?
काय गुरु गुरु पेपर येते होय.
तुला पेपर नाही देवरसपणा बघायचं का?
काय म्हणले वाघोबा?
हा
आव
कुठं
अरे बाबा गवळण कुठे चालती कुठे नाही तुम्हाला ह्याच्यातली माहिती?
माहिती?
हो
आता वाघोबाने सांगितलं तुम्हाला काय आवडलं नाही का?
हा वाघोबा हा एवढं शान असून तर मुंगूस आहे का चार पाच खोखोड बी बांधतो.
हा अरे माणूस आहे म्हणावं. हो
वाघोबा अरे गवळण कुठं चालती कुठं नाही एवढं सांगून द्या बरं.
सांगायचं
हा
तुझं खोड आहे.
गवळण कुठं चालते कुठं नाही सांगायचं तुम्हाला लगेच.
सांगा की. हा हो
गवळण गवळण चालते वडाच्या शेंड्यावर.
काळ्या तोंडाची
ए अरे कृष्ण अवतार, कृष्णाचा अवतार.
काय म्हणला काय म्हणला तू?
अरे कृष्ण अवतार.
खरं म्हणतोय खरं म्हणतोय
खरंच खरंच तुझ्या आई सिंपत खोटं सांगितलं नाही.
का तुला तुझ्या आईला का मुसलमानचा रोज होईल?
अरे काय म्हणलं म्हणून मेली गेली का लगेच?
कृष्णाचा अवतार खरं म्हणतोय.
हा आता काय झालं मग?
ही पुढच्या अंगाने बरं.
हे बघा असं.
हा कृष्णाचा अवतार काय तुझं शिपूट
हा हा अरे देवाची शिंदे
तुझ्या गळ्यामध्ये असला मोठा मुर्दा, ही कानामध्ये टायली,
मृदंग वाजवायचा. हे कान उतरत का म्हणायचं ना, कानात ते कान उतर का?
ही कानात हो काय हातामध्ये चपल्या,
हो हे चिपळ्या देवाचा टाक.
काय तुझी ढेरी, काय तुझं रूप.
बर बर हा
कृष्णाचा अवतार आहे. लका तीन दिवस झाला आंघोळ केली का तो?
काय म्हणला?
लका अजून तुझ्या पायाची ओघळ गेली ना. कृष्णाचा अवतार आहे, जाऊन झोपतो का?
ही तुला वगळून कसं आहे तुला सांगायचं माहिती आहे का?
काय झालं?
आता वारी चालू कुठली झाली?
आषाढवारी गेली.
आसुडी वारी बनली.
हो
त्या वेळेला भक्त लोक कुठून येतात तुला माहिती आहे का?
कुठून येतो तो?
मद्रास, मनमाड आणि कर्नाटक मधून दह्या दुधाच्या घागरी घेऊन येतात.
हे लका नांदेड, परभणी, लातूर, बीड देवाला दह्या दुधाच्या कावडी घेऊन येतात पांडुरंगाला.
इकडून असं काय पांडुरंगाला येतात कसे थेट चंद्रभागेत उतरतात
हा चंद्रभागेमध्ये उतरतात.
लक्झरी सहित.
हा हा वाळवंटामध्ये उतरतात.
वाळवंटावर म्हणावं. हो,
पहाटे चार वाजता आंघोळ करतात.
आंघोळ करतात.
आंघोळ केल्यानंतर तसं थेट महाद्वारामध्ये जाणार.
हा, महाद्वाराला जातात.
हा, महाद्वारात गेल्यावर देवाचा अभिषेक करतात.
बर,
देवाचा अभिषेक झालेला हे पायाचे मुकुट आहे.
हा,
हे तीर्थप्रसाद खाऊन दोन दोन गलस घेऊन हे तुम्ही दोघं देवाचे मूर्ती बघा.
होय काय असं म्हणतंय काय?
हा, हे असा कृष्णदेवाचा अवतार आहे.
अरे व हा झाला गोंधळाचं बोल.
बर
अरे बाबा अवतार, अरे आठवा अवतार संपला, नवा अवतार घेतला त्या श्रीकृष्ण भगवाननी.
बर हे भगवान केळं तो कुरघोडीत बगीच्यात श्रीकृष्ण भगवान म्हणायचं.
मग हा का हो देवा, ज्या देवाला कडखान्यावर वागवलं नाही तसल्या जागेत फेकलं देवा, काय तरी एवढ्या जीव माझ्या जीवाचा उद्धार करा म्हणले.
हा बर हो, हे उद्धार नाही, उद्धार करा म्हणावं.
आव असं म्हणलं, असं म्हणलं श्रीकृष्णाची भाकरी.
हा रुंद झालं. हे त्याला बासरी म्हणायचं असतं.
हा तेवढा श्री अरे बाबा श्रीकृष्णाने काय वरदान दिलं?
काय दिलं?
जातो मानव अवतारी
हो
तुमची त्या खंडीरायाची मुरळी, म्हणून त्या मुरळीची मुरळी झाली.
बर झाली.
हातात गोळ कोटंबा घेऊन पाचगर वारी मागायला लागली.
बर हो
तेव्हापासून कीर्तन राहिलं, भजन राहिलं, जागरण गोंधळ असला, तमाशा असला.
हा हो,
आणि मग ह्या ठिकाणात गवळण चालते.
गवळण चालती हुदा एकशे एक गवळणी इथं दाखवायचं गवळणी आहे तर आता.
हो काय? आओ आगोबा,
हो
हो काय सांगायचं मग तुम्हाला?
हा, प्रेम जरा थोडं बारी चालू.
हॅलो हॅलो, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना.